Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
माझी आई कुठे आहे? मुंबई नाशिक महामार्गावरील शहापूरजवळील अपघातात बचावलेल्या कृतिका पाटीलचा हृदय पिळवून टाकणारा प्रश्न. आई वडील दोघांचा अपघातात मृत्यू. दहा वर्षाची कृतिका पाटील झाली अनाथ. मुंबई नाशिक महामार्गावरील शहापूरजवळील गोठेघर गावानजीक पहाटेच्या सुमारास कंटेनर बस, टेम्पो आणि मालवाहू टेम्पो अशा चार ते पाच गाड्यांच्या विचित्रपणे झालेल्या भीषण अपघातात चार प्रवाशांचा मृत्यू झाला तर चौदा प्रवासी जखमी असून विविध रुग्णालयात उपचार घेत आहेत. यामध्ये खाजगी बसमधून अंमळनेरवरून प्रवास करणाऱ्या आणि बदलापूरच्या श्रीनिवास रेसिडेन्सीमध्ये राहणाऱ्या पियुष पाटील आणि वृंदा पाटील या दाम्पत्याचा मृत्यू झालाय. त्यांची दहा वर्षाची एकुलती एक मुलगी कृतिका पाटील थोडक्यात बचावली असून तिला जखमी अवस्थेत क्रिस्टल केअर रुग्णालयात दाखल केलं होतं. तिचा हात फ्रॅक्चर झाला असून थोडी इजा झाली आहे. या अपघातात अनाथ झालेली कृतिका माझी आई कुठे आहे असा हृदय पिळवून टाकणारा प्रश्न करत आहे. सध्या पाटील कुटुंबाचे नातेवाईक कृतिका हिला घेऊन गावी गेले आहेत. तिची तब्येत बरी असली तरी तिचे आईवडील गेल्यामुळे ती पोरकी झाल्यामुळे तिच्याबद्दल हळहळ व्यक्त होत आहे. Breaking news Marathi, Shahapur.